नमस्कार मंडळी, तर आज आपण थोडीशी आगळी वेगळी अशी भाजी बनवणार आहोत. तर बहुतेक ठिकाणी ही भाजी भेटत नाही किंवा काहींना माहीतही नाही अशी ही चवदार शेंगांची भाजी आज आपण करणार आहोत. तर वजन कमी करण्यासाठी ह्या भाजीचा देखील उपयोग केला जातो. तर खूप चवीला छान आणि मस्त अशी ही भाजी होते. तर ही क्वचितच भाजी कधीतरी भेटते बरं का. तर ही जर भाजी तुम्हाला कुठे दिसली तर नक्की करून बघा, खूप सुंदर लागते. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, ह्या चवदार शेंगा या ठिकाणी मी घेतलेल्या आहेत. तर हातात घेतल्यानंतर अगदी मऊसूत ह्या शेंगा असतात आणि बघा अशी चारी बाजूने काट असते ह्याला, तर ह्याला चवदार शेंगा असं म्हटलं जातं. तर प्लीज कुणाकुणाला ह्या शेंगा माहिती आहेत कमेंट बॉक्समध्ये प्लीज नक्की कळवा आणि तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात ते देखील आम्हाला कळवायला विसरू नका. आता ह्या चिरून कशा घ्यायच्यात ते सगळ्यात आधी बघूयात. तर ह्या शेंगा की नाही अगोदर दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायच्यात. तर बघा हे असे त्यांचे काठ जे असतात ना ते असे छान व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत. तर त्याच्या आतमध्ये थोडीफार माती असते ती संपूर्ण निघून जाते. तर असं चोळून झाल्यानंतर दोन पाण्यामध्ये ह्या शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर ह्या शेंगात मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेते. आता ह्या कट कशा करायच्या ते पाहूया. तर शेवट पुढचं जे टोक असतं आणि शेवटचं जे टोक ते काढून टाकायचं. आणि बघा अशा प्रकारे ह्या शेंगा चिरून घ्यायच्या. किती छान छोट्या छोट्या चांदण्या दिसतात बघा, खूप मस्त वाटतंय की नाही. तर चला मग अशा प्रकारे ही सगळी भाजी चिरून घ्यायची. तर गवारीसारख्या ह्याच्यामध्ये बिया असतात बरं का, तर त्या बिया टाकायच्या नाहीत, त्या बियासुद्धा घ्यायच्या आहेत. तर बघा अशा प्रकारे ही भाजी छान चिरून घेतलेली आहे. आता ही बनवायची कशी ते पाहूया. गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दीड चमचा इतकं तेल घालणार आहे. तर जास्त काही तेल घालायची गरज नाही. छान आपण जसं गवारची भाजी करतो ना अगदी त्याचप्रमाणे ही भाजी करायची. त्यानंतर यामध्ये पाव चमचा इतकी मोहरी घालायची, पाव चमचा इतकं जिरं घालायचं आणि मस्त ताजा ताजा कढीपत्ता घातला आहे बघा. आता हे छान असं परतून घ्यायचं. कढीपत्ता छान तडकल्यानंतर आपण यामध्ये कांदा घालायचा आहे. तर मध्यम आकाराचे दोन बारीक चिरलेले मी कांदे घेतलेले आहेत. एक जर मोठा कांदा तुम्ही घेतला तर एकच वापरा. तर व्यवस्थित हे कांदा थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर लगेचच आपण ह्याच्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. तर लसूण देखील अगदी व्यवस्थित छान असा परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा लालसर झाला की त्यामध्ये आपण एक पिकलेला टोमॅटो घालायचा आहे. तर मध्यम आकाराचा हा टोमॅटो आहे, मी एक घेतलेला आहे. आता हा देखील आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. जरी तुम्ही तो टोमॅटो नाही टाकला ना तरी काहीच हरकत नाही, तरी पण नुसतं कांद्यामध्ये खूप सुंदर लागते ही भाजी.
आता कांदा टोमॅटो छान परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये कोरडे मसाले घालणार आहोत, परंतु टोमॅटो थोडासा मऊ झाल्यानंतरच बाकीचे मसाले घालायचे. तर अर्धा चमचा मी हळद पावडर घातली, त्यानंतर दोन चमचे इतकं लाल तिखट घातले. जसं आपण गवारच्या भाजीला जितकं तिखट वापरतो तितकंच वापरायचे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता हे सगळं अगदी व्यवस्थित बारीक गॅसवर परतून घ्यायचे. कोरडे मसाले घातल्यानंतर गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर कोरडे मस-, मसाले करपू शकतात. तर बघा मस्त हे परतून घेतलेलं आहे. आता परतून झाल्यानंतर आपण ही भाजी यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट वापरलात तरी चालेल, आवडत असेल तर नक्की वापरा. आता ही भाजी यामध्ये घातल्यानंतर पाववाटी इतकी तूरडाळ मी एक दहा मिनटं भिजत ठेवलेली, ती तूरडाळ यामध्ये घातलेली आहे आणि आता व्यवस्थित हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर ह्या अशा क्वचित मिळणाऱ्या भाज्या छान कधीतरी बघायला मिळतात, तर अशा भाज्या नेहमी घ्याव्यात आणि खरंच करून बघायच्या. तर ही भाजी का नाही चवीला खूप छान लागते, तर मी नेहमी ही भाजी करते बरं का. तर बघा अशा प्रकारे छान परतून घ्यायचे. तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर खाली एक लाईक ब बटन आहे बघा, त्याच्यावर क्लिक करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर घ्या की चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. आता बघा बरोबर अर्धा ग्लास इतकं मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आता पाणी ॲड केल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि आता झाकण ठेवून बारीक गॅसवर छान वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची. तर सारखंसुद्धा ताट काढून आलटून पलटून घ्यायचं नाही. तर व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर ताट ठेवून छान ह्याची वाफ काढून घेणार आहोत. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे. जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा. आता झाकण ठेवलं आहे आणि अगदी बारीक गॅसवर सात ते आठ मिनिटांनी आपण झाकण काढायचं आहे आणि तुम्ही पाहू शकाल काय सुंदर मस्त अशी भाजी झाली आहे. वास तर एवढा छान सुटला आहे की नाही. आता मस्त ही भाजी परतून झाल्यानंतर आता शिजली आहे की नाही ते आपण बघायचं बरं का, कारण ही भाजी आपण अगोदर भाजूनसुद्धा घेतलेली नाही आहे किंवा थोडीशी शिजवूनसुद्धा घेतलेली नाही आहे. फक्त वाफेवर ज्या भाज्या करतो ना त्या भाज्यांची चव बघा काय वेगळीच असते, मस्त चव लागते. चला मग आता भाजी शिजली आहे का आपण चेक करूया. तर एक मी भाजीचा तुकडा घेतला आहे बघा आणि त्याला कुस्करून पाहिलं तर लगेच तुटला. आता मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची, एक ते दोन मिनिट परतून घ्यायचं आणि मस्त चमचमीत भाजी खायला घ्यायची. तर खूप साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी भाजी आहे ही. तर तुमच्या इकडं ह्या भाजीला काय म्हणतात प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करा आणि चॅनलला रोज भेट देत जावा. तर चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.
तोपर्यंत thank you, धन्यवाद.